आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एकवीस डिसेंबर आणि तेवीस डिसेंबर रोजी भावी पिढीस छत्रपतींच्या विचारांची नितांत गरज लक्षात घेऊन पुनरागमनाय श्रीमंत योगी ही थीम घेऊन कार्यक्रमाची सुरुवात शिवकालीन लखोटा निमंत्रण पत्रिका तयार करून करण्यात आली. या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये शिवाजी महाराजांमध्ये असलेले गुण या दोन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनात शिवजन्म ते राज्याभिषेक पर्यंतचा शिवाजी महाराजांचा प्रवास विविध सांस्कृतिक कार्यक्रमातून इयत्ता नर्सरी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी नृत्य आणि नाटिकेच्या माध्यमातून आपल्यातील विविध कलागुणांनी सादर करून प्रेक्षकांचे मनोरंजन केले. निशब्द, अतिशय अलौकिक, दैदिप्यमान आणि सर्वांच्याच मनात आठवण करून गेलेला अवर्णनीय क्षण, उपस्थित प्रत्येक प्रेक्षकाच्या डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारा आणणार सुंदर कार्यक्रम, तुम्हा आम्हाला शिवाजींच्या काळात घेऊन जाणारा सुंदर नेत्रदीपक असा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. या थीमच्या माध्यमातून शाळेने विद्यार्थ्यांमध्ये शौर्य, वीरता, साहस, स्त्रियांबद्दल आदर, कल्पकता, बुद्धिमत्ता, मित्रभाव, निपक्षपातीपणा हे गुण रुजवण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांनी सुद्धा आपल्यातील कलागुण सादर केले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी शाळा नेहमीच प्रयत्नशील असते. राज्यस्तरीय आंतरशालेय नृत्य स्पर्धा दोन हजार बावीस आणि तेवीस झाल्या. त्यासाठी मोठ्या गटातील इयत्ता आठवी ते दहावी मधील विद्यार्थ्यांचा तसेच त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सौ शीतल बोरुडे आणि सौ मयुरी कामथे यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही शाळेतील पूर्व प्राथमिक विभागातील इयत्ता सिनियर के जी मधील कुमारी चिन्मयी चित्ते, प्राथमिक विभागातील इयत्ता सातवी मधील विद्यार्थिनी कुमारी ईश्वरी कुंभार आणि माध्यमिक विभागातील इयत्ता दहावी मधील कुमार वैभव क्षीरसागर यांचा आदर्श विद्यार्थी म्हणून सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच वर्षभरात घेतलेल्या वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शिवाजी माननीय आनंदी काकी जगताप शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय सौ राजवर्धिनी जगताप, विश्वस्त श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड ग्रामीण संस्थेच्या अध्यक्षा उपस्थित होत्या. अतिशय सुंदर थीम घेऊन एका सुभाषितातून रात्र ही संपूर्ण चंद्राला शोभून दिसते, मंदिर हे सदैव उत्सवाने शोभून दिसते, समाज हा संस्कृतीने शोभून दिसतो, ही संस्कृती जपणारी असे हे विद्यालय अशा शब्दात विद्यालयाच्या आणि विद्यार्थ्यांचे कौतुक सौ सारिका शिंदे मॅडम यांनी केले. तसेच श्री राहुल जगताप यांनीही शाहीर म्हणून सूत्रसंचालन करणाऱ्या कुमार इंद्रनील दरेकर तसेच नृत्य आणि नाटकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारणाऱ्या विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे मनापासून कौतुक केले. विद्यालयाच्या प्राचार्या रेणुका सिंह मर्चंट यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की आपल्याला शिवाजी महाराजांसारखी भावी पिढी घडवायची असेल तर प्रत्येक घरामध्ये माता जिजाऊ असल्याच पाहिजे. विद्यालयाच्या प्राचार्य रेणुका सिंह मर्चंट तसेच उपप्राचार्य सौ सुषमा रासकर यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवनकड, सासवड. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.